LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
महुद येथे एका युवकाची कोयत्याने वार करून हत्या. जोपर्यंत आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेण्यास नातेवाईकांचा विरोध. महुद तालुका सांगोला येथील सुनील अनिल कांबळे या पस्तीस वर्षीय युवकाची रात्री अकराच्या दरम्यान गावातीलच काही युवकांनी किरकोळ कारणावरून महुद गावातच मध्यभागी कोयत्याने वार करून हत्या केली. घटनेची माहिती मिळताच जखमी अवस्थेत पंढरपूर येथील एका खाजगी दवाखान्यात उपचारासाठी जखमी सुनील कांबळे यांना नेण्यात आले असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. यावेळी बघ्यांची मोठी गर्दी जमली होती. तर नातेवाईकांनी जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका घेत महुद येथे रास्ता रोको करत गाव बंद ठेवून घटनेचा निषेध करण्यात आलाय. घटनास्थळी डीवायएसपी गायकवाड यांनी भेट देऊन नातेवाईकांना लवकरच आरोपीला अटक करण्याची ग्वाही दिली. या घटनेनंतर गावात हळहळ व्यक्त केली जाते.
रात्रीपासून मी इथं होतो. आपण लगेच माहिती भेटल्यानंतर दोन आरोपींना ताब्यात घेतलं होतं. लगेच जाऊन मी त्या अटकेसाठी त्यांच्यासाठी गेलो होतो. आपलं एकमेव इच्छा आहे त्या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि त्यांना ती शिक्षा, ऐका ऐका, त्यांना ती शिक्षा होण्यासाठी जे काय आवश्यक आहे, जी काय करणं आवश्यक आहे ती तुमचं ऐका, त्यांना शिक्षा होण्यासाठी जे काय, ऐका तुम्ही दोन मिनिटं, त्यांना शिक्षा होण्यासाठी जे काय करणं आवश्यक आहे मी तुमचा लहान भाऊ म्हणून ते कर्तव्य पार पाडेल, त्याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा. हो, एकशे एक टक्का. अशा पद्धतीने आपण अशा पद्धतीने ऐका, आपण अशा पद्धतीने त्या तपास करू की त्यांना फाशी शिक्षा झालीच पाहिजे, एकशे एक टक्का झाली पाहिजे. बस फक्त आता ऐका, तुम्ही सर्वांनी सहकार्य केलं, आम्हाला सहकार्य केलं तर आम्हाला त्यात पुढं त्यात कठोर कारवाई करणं सोपं होईल. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करा, आम्हाला तपास करा. अशा ऐका, हे बघा, त्यांना कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी तुमची जशी इच्छा आहे त्याच्यापेक्षा जास्त माझी इच्छा आहे. तुम्ही ताई मला लहान भाऊ समजा, तुम्हाला कधीही काही अडचण असेल मला सांगा. त्यांना कठोरात कठोर शिक्षा होण्यासाठी मी तुमच्यापेक्षा जास्त प्रयत्न करेन आणि त्यात कुठलीही अडचण येऊ देणार नाही.
सर, त्या त्यांच्यावरती पाच कुटुंब जगतात, या बहिणी आहेत चार. आता त्यांनी काय करायचं, काय त्यांनी कसं जगायचं नेमकं सांगा.
एक मिनिट थांबा. ही लहान मुलगा आहे, ही मुलगी आहे, ही सगळी बहिणी आहे आणि ह्या किती मिसेस आहेत तिकडं. ह्यांचा परिवार, ही जे व्यक्ती निधन झालंय ना, ती व्यक्ती एकट्या एका परिवार चालवत नव्हती. हो का, हे बोर्ड लावलाय सुनील भाऊ कांबळे, हे त्यांचा ऑफिस होतं आणि त्यांच्या जीवावरती ना सात आठ परिवार चालत होते.
माहित आहे, मी बघितलेलं आहे. मी ऐक ऐक मी सगळी माहिती घेतलेली आहे. मी रात्रभर इथंच बसून होतो, त्यामुळे ऐका तुम्ही काय म्हणतोय ते.
हा, मग येतो एक मिनिट थांबा, साहेबांचं
आपण सर्वांनी ज्यांनी हे कृत्य केलेलं आहे त्यांना जास्तीत जास्त शिक्षा व्हावी, त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी, हीच आपल्या सगळ्यांची इच्छा आणि तीच माझी पण इच्छा आहे.
आणि हो का?
त्यासाठीच आम्ही रात्रीपासून प्रयत्न करत आहोत. फक्त तुम्ही आता सहकार्य करा, तुमची जी काय मागणी आहे ते सांगा, आम्ही ते नक्की करू. फक्त सहकार्य केलं तर आम्हाला पण पुढे वेळ त्या तपासात वगैरे देता येईल.
ऐकून घ्या थांबा.
तुमच्या भावना माझ्यापर्यंत सगळ्यांच्या पोहोचलेल्या आहेत, तुमच्या भावना सोबत आहे मी.
साहेब, जो मागच्या मातंग समाजावर जो दुसरा हल्ला आहे सात आठ वर्षापूर्वी पण
नाही मग त्यांना सगळंच होणार आहे, तुम्ही काही काही काळजी करू नका.
हे सगळं होणार आहे आता.
इथं असं हो का त्यांना कायदेशीररित्या अटक केली आहे, कुठल्याही कायद्यात असं तरतूद होत नाही की त्यांना इथं आणता येत नाही, तसं होत नसते.
तसं आणता येत नाही तर
वाटलं तर
सजा नक्की मिळणार.
त्याला सदा नक्की मिळणार आहे, माझी जबाबदारी बस.
त्याला फाशी मिळणार शंभर टक्के.
हो नक्की, नाही मिळत तर मग तुम्ही मला जबाबदार धरा नंतर, ठीक आहे?
नाही मिळत तर शंभर टक्के तुम्ही लिहून देणार का आम्हाला?
हो हो हो,
लिहून द्या तसं लिहून तुम्ही आम्हाला देणार?
असं हो का, ही कोर्टाची प्रक्रिया आहे, तसं नसते.
त्यांची जबाबदारी ते पार पाडतात.
मी तुम्ही ऐका मला, तुम्ही मला लहान भाऊ, तुमचा लहान भाऊ समजा आणि माझ्या विश्वास ठेवा, बरोबर आहे. आता हो का प्रत्येक काय ऐका ऐका मग शांत ऐका तुम्ही, ऐका तरी माझं ऐका.
तसं
कायदेशीर प्रक्रिया आहे. आता मी तपास करणार, त्यात कोर्टात दोषारोप पत्र दाखल करणार, मग कोर्टात ती प्रक्रिया चालणार, त्यानंतर कोर्टाच्या निर्णयानंतर पुढील कारवाई होणार. त्यामुळं तुम्ही सहकार्य केलं तर हे सगळं लवकरात लवकर व्यवस्थित करणं आपल्याला सोपं जाईल.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.